तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर आता कसं थंडी चालू झालेली आहे, त्यामुळे आज मी तुम्हाला इथे घरगुती साहित्यामध्ये moisturizer बनवून दाखवणार आहे. आपण काय करतो, बाहेरून महागाईचे moisturizer घेऊन येतो आणि आपण आपल्या चेहऱ्याला लावतो किंवा हातांना लावतो. थंडीमध्ये आपले हात आणि चेहरा खूप फुटतो. तर यासाठी अशा पद्धतीचं एकदा moisturizer ट्राय करून पहा. अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवून तयार होणार आहे आणि झटपट असं बनवून तयार होणार आहे. तर एक मी इथे पसरट भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा एवढं तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही इथे कोणतंही तूप वापरू शकता, गाईचं किंवा म्हशीचं. तर मी इथे म्हशीचं तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी घेऊन त्यामध्ये गार पाणी घालून घेतलेलं आहे तुपामध्ये. आणि ही वाटी आपल्याला आहे ना सतत अशी या तुपाभोवती फिरवून घ्यायची आहे. म्हणजे तूप आहे ना ते आपल्याला ताटामध्ये चांगलं घासून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत याची कन्सिस्टन्सी आहे ना ती फ्लफी होत नाही तोपर्यंत आपल्यालाही चांगलं असं घासून घ्यायचं आहे तूप. तर हे आपल्याला आहे ना 100 वेळा असं करून घ्यायचं आहे. तर यामध्ये गार पाणी वापरायचं आहे. तुमच्याकडे जर बर्फाचं पाणी असलं ते जरी घेतलं तरी चालेल, आणि बर्फाचं पाणी त्यावेळेला अवेलेबल नसलं तर थोडं फ्रीजमधलं थंड पाणी वापरा. हे पाणी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. पुन्हा यामध्ये दुसरं पाणी घालून हे असं आपल्याला घासून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हे मस्त असं फ्लफी तयार झालेलं आहे. हे पहा, ही प्रोसेस आहे ना ती आपल्याला 100 वेळा करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं moisturizer छान असं बनवून तयार होईल यासाठी. तर पहा, छान असं moisturizer तयार झालेलं आहे. आता एखादी घरामध्ये कोणती डबी असेल ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि डबीमध्ये moisturizer भरताना सुद्धा आपल्याला हात चांगले स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. आता हे moisturizer आहे ना ते मी या डबीमध्ये घालून घेते. हे पहा, चमच्यानेच आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. आता यातलं थोडं moisturizer मी तुम्हाला इथे हातावरती लावून सुद्धा दाखवते. तर पहा, थोडं moisturizer मी हातावरती लावून घेतलेलं आहे. तर याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता इथे. हे पहा, हा हात बघा माझा आणि हा moisturizer लावल्यानंतरचा हात बघा.
तर मग ही आजची घरगुती moisturizer ची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. चला तर मग उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.